कृषी विज्ञान केंद्र आयोजित कृषी महोत्सवाला उद्यापासून सुरुवात होत आहे. आता हा कृषी महोत्सवाला उद्घाटक म्हणून कोण येणार आहे, इतर अधिक काय माहिती मिळणार आहे, शेतकऱ्यांसाठी हा कृषी महोत्सव किती महत्त्वाचा आहे, याबाबत आपण कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ राहुल गाडगे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, उद्या हे उद्घाटन होणार आहे, हे कुणाच्या हस्ते उद्घाटन होणार?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, येत्या आठ, नऊ, दहा, अकरा फेब्रुवारी दरम्यान आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये ग्लोबल कृषी महोत्सव आपण आयोजित केला आहे आणि ह्या कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी आपल्या राज्याचे माननीय कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब ह्या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करणार आहेत. समवेत आपल्या राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीप वळसे पाटील हे देखील आपल्या ह्या कृषी प्रदर्शनाच्या पीक प्रात्यक्षिकाचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी, कृषी राज्याचे कृषी आयुक्त, त्याचबरोबर जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी असतील, त्याचबरोबर इतर विभागाचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उद्या उपस्थित राहणार आहेत.
या कृषी महोत्सवाच्या दरम्यान येणारे जे शेतकरी वर्ग आहे यांना कुणाकुणाचं मार्गदर्शन लाभणार आहे?
ह्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण ह्या चार दिवसामध्ये भरगच्च कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये कृषी प्रदर्शन आहे, ऐंशी एकरावरती जी काही पिकं प्रात्यक्षिक आपण उभी केलेली आहे त्याचे डेमॉन्स्ट्रेशन शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहेत. या प्रदर्शनामध्ये जे जे काही कंपन्या असतील, त्याचबरोबर शासकीय दालनं आहेत, शासकीय अधिकारी आहेत, शास्त्रज्ञ आहेत, यांचं मार्गदर्शन ह्या प्रदर्शनामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर आपण पीक परिसंवादाचं चार दिवसाचं कार्यक्रम भरगच्च या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांचा कार्यक्रम उद्या दुपारी चार वाजता दोन वाजता या प्रदर्शनामध्ये आहेत. आपल्या महाराष्ट्र सहकार विभागाचे जे काही कार्यकारी संचालक आहेत मिलिंद आकरे साहेब हे शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठीचा विविध ज्या शासकीय योजना आहेत, शेतकऱ्यांनी कंपन्या उप स्थापन केल्यानंतर विविध ज्या काही योजना असतात, त्याचबरोबर नाफेडच्या माध्यमातून खरेदी केंद्र असतात, याचं मार्गदर्शन ह्या चर्चासत्रामध्ये करणार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आपल्याला ऊसावरती जो काही खोडवा आणि निडवा व्यवस्थापनावरती डॉक्टर धर्मेंद्र फाळके यांचं देखील मार्गदर्शन होणार आहे. आपल्या ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून नैसर्गिक आणि प्राकृतिक शेतीचं जे काही दालन प्रात्यक्षिक उभं केलेलं आहे त्याच्यासाठीचं चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्या भागामध्ये टोमॅटो कांदा पिकाचं व्यवस्थापन याविषयी कांदा लसूण संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर महाजन सरांचं देखील या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये ज्या आमचा गृह विभाग आहे याच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळे जे काही उद्योजकता विकासासाठी कार्यक्रम राबवले जातात, महिलांनी जे काही व्यवसाय उभे केलेले आहेत त्याच्या मार्केटिंगसाठीचं चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. असा भरगच्च कार्यक्रम या चार दिवसामध्ये आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
ह्या कृषी महोत्सवामध्ये महिला वर्ग पण मोठ्या प्रमाणात येणार आहे. महिला आले म्हणजे त्यांच्यावर मुलं आली, तर ह्या कृषी महोत्सवामध्ये काही खाद्यपदार्थांचे वगैरे स्टॉल वगैरे आहेत का?
निश्चित आपण हा जो काही कृषी महोत्सव आहे हा सर्वांगीण कृषी महोत्सव आहे. याच्यामध्ये जे काही विविध फळझाडं असतील, फुलपिकं असतील, त्याचे प्रात्यक्षिकांसोबतच जे काही कंपन्या आहेत त्यांची दालनं आहेत, त्याचबरोबर गृहोपयोगी वस्तूंची दालनं आहेत, त्याचबरोबर महिलांसाठीची काही खरेदी असतात, घरगुती त्यांना काही गोष्टी खरेदी करायच्या असतात त्यासाठीची दालनं आहेत. त्याचबरोबर आपण वर्षभर जे काही धान्य आपल्या घरामध्ये आपल्याला अन्नधान्य म्हणून आपण घेत असतो तर त्याच्यासाठी देखील मिलेट महोत्सव, धान्य महोत्सव, भाजीपाला महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जेणेकरून ज्या महिला या ठिकाणी येतील त्यांना ते खरेदी करतील आणि आपला जो काही कुटुंब आहे तर ह्या कुटुंबासाठी त्याचा त्याला फायदा होईल. लहान मुलांना सुद्धा या ठिकाणी खेळण्यासाठीचं थोडंसं एक पार्क आपण केलेलं आहे. त्याचबरोबर लहान मुलांना शेती काय हे समजण्यासाठी जी काही फुल शेती आहे त्याची प्रात्यक्षिक मुलांना मोह करण्यासारखी आहेत. आपण जास्तीत जास्त महिलांनी आपल्या मुलांसमवेत या ठिकाणी कुटुंबासमवेत यावं आणि ह्या कृषी प्रदर्शनाचा आनंद घ्यावा.
या कृषी महोत्सवाचा समारोप अ, कधी होणार आहे आणि समारोपासाठी कोण प्रमुख पाहुणे असणार आहे?
हे कृषी प्रदर्शन चार दिवसाचं आहे. आठ, नऊ, दहा, अकरा अकरा तारखेला या ठिकाणी दुपारी समारोपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या समारोपाच्या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील साहेब, त्याचबरोबर पणन मंत्री सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून या समारोप कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आपण पाहिलं की कृषी महोत्सवाची कृषी विज्ञान केंद्राकडून तयारी झालेली आहे. उद्यापासून ह्या कृषी महोत्सवास सुरुवात होत आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी हा उपयुक्त पाहण्यासारखा हा कृषी महोत्सव आहे. तरी सर्वांनी या कृ- कृषी महोत्सवास भेट द्यावी असं आवाहन अ, कृषी विज्ञान केंद्राकडून करण्यात आले आहे. Day today news, Narayangaon.